श्राद्ध जर घातलं तर किती पिढ्यापर्यंत पोहोचतंय? तर शास्त्र सांगतंय की तुम्ही 4 ते 5 पिढ्यापर्यंत तुम्ही श्राद्धाचा प्रभाव पडू शकतो आणि त्याच्यामध्ये तुमची शुद्धता, तुमची धार्मिक आध्यात्मिक प्रगती चांगली असेल. तुकाराम महाराज म्हणतात ना, पुत्र हा गुंडा त्याच्या त्रिलोकी झेंडा. पुत्र ह्या शब्दाचा अर्थ काय? पु नामक नरकातून जो वाचवतो त्याला पुत्र असं म्हणतात. किंवा पुत्री, पुत्री याचा अर्थ काय? जी पुनामक नरकातून आपल्या पूर्वजांना किंवा आपल्या वडिलांना, आई वडिलांना वाचवते त्याला पुत्री किंवा पुत्र म्हणतात. आणि पुत्र त्या नरकातून वाचवलं तर पुत्र होतो, आणि जर नाही वाचवलं तर पुत्र आणि मूत्र एका ठिकाणी होतो. शास्त्र किती गंभीरपणे बोलते. मूत्र ज्या ठिकाणी निघतं त्या ठिकाणी पुत्र ज्या ठिकाणी निघतंय त्या ठिकाणी मूत्र पण निघतंय. म्हणून शास्त्राचं काम आहे पुत्र ह्या नात्यानं किंवा पुत्री ह्या नात्यानं आपल्या पूर्वजांना नाही का पिंडदान किंवा पितृपक्षामध्ये हे केलं पाहिजे आणि याचा लाभ घेतला पाहिजे. म्हणून याच्यामध्ये शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की भौतिक जगामध्ये 4-5 वेळा करू शकतो, पण जे भगवत भक्तीमध्ये संलग्न आहेत आणि भगवंताच्या भक्तीमध्ये सर्वोच्च अवस्था आहे, याचं सुंदर उदाहरण आहे. जेव्हा हिरण्यकश्यपचा वध भगवान नरसिंहदेवांना केला तर त्याच्यामध्ये वध केल्यानंतर नरसिंहदेव भगवान नरसिंहदेव प्रल्हाद महाराजला म्हणतात की काहीतरी वरदान माग. खूप आग्रह केल्यानंतर प्रल्हाद महाराज म्हणतात की भगवंता, तुम्हाला जर काही मला वरदान द्यायचं असेल तर एकच वरदान द्या की जे माझे वडील जीवनभर त्याने पाप दुराचार केला, अत्याचार केलाय आणि त्या माझ्या वडिलांना तुम्ही काय करा, मुक्ती द्या, प्रदान करा, उद्धार करा त्यावेळेस. तर भगवंत तिथे म्हणतात, अरे प्रल्हाद काळजी करू नकोस, तुझ्यासारखा भक्त ना तुझ्या 21 पिढ्यांचा उद्धार होतो. म्हणजे तुम्ही भौतिक जगात 4-5 पिढ्यापर्यंत उद्धार करू शकतात, पण भगवंताची भक्ती केली तर किती पिढ्यांचा उद्धार होतो? 21. आता तुम्ही म्हणता 21 कसं कॅल्क्युलेशन आहे? 7 बापाच्या, 7 आईच्या आणि लग्न झालं तर त्या पिढीच्या, किंवा असं 7 त्रिक 21 पिढ्यांचं वर्णन केलेलं आहे. किंवा शास्त्र आणखीन याला एक सांगतंय की बापाचे 7, आईचे 7 आणि मागच्या जन्मातले जे काही माता पिता होता त्यांचा पण उद्धार होण्याचं कारण म्हणतात. म्हणून अशा 21 पिढ्याचा उद्धार होण्यासाठी म्हणून भक्ती किती इम्पॉर्टंट आहे की भक्ती ही कपड्यानं नाही होत, गळ्यात माळा घातल्या किंवा तुम्ही किती सत्संग, भक्ती ही भगवंताला प्रेम करणं किंवा सेवा करणं, जेव्हा अशा भावनेनं भक्ती करतात की माझ्या जीवनातलं सर्वस्व काही आहे ह्या भावनेनं जेव्हा आपण भक्ती करू ना, तर भगवंत तेव्हा मुक्ती देतात. आणि मग तेव्हा तो पुत्र बनण्यास लायक आहे की अरे पूर्वज उड्या मारतात. काय उड्या मारतात? की माझ्या कुळामध्ये, माझ्या वंशामध्ये जो दिवा लावणार, सगळे दिवे लावतात, वंशाचे दिवा वाढा, दिवा, आज दिवा लावून काय तुम्ही वंशाचे दिवा, तुम्ही काय दिवे लावले, तुमची मुलं काय दिवे लावणार आहेत? आपल्या मुलांना दिवा एकच लावायला सांगतात, तू डिग्र्या कमव, पैसा कमव आणि आम्हाला दे, तू खुश राह. पण त्याच्या पुढच्या उद्धाराचं साधन कोण बघतं? माता पिता बघत नाही, मुला बघत नाही. किंवा मागच्या जन्मामध्ये आपण ते केलं ते आपल्या मुलांना करावं. अध्यात्म म्हणजे काय की या जिवंत जगायचंय, पण मृत्यूनंतर सुद्धा आपली तयारी असली पाहिजे की माझा चांगला गंतव्य हो, याला भक्ती म्हणतात. आणि ती कधी पावेन? जेव्हा तुम्ही भगवंताच्या भक्तीमध्ये संलग्न. भक्ती ह्या शब्दाचा अर्थ काय? प्रेममयी सेवा करणं भगवंताची. आणि प्रेममयी सेवा कशी होईल की त्यांच्याबद्दल नित्य नियमाने श्रवण केलं पाहिजे. दोन प्रकारे भगवंताच्या नावाचा जप केला पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. हरिनामाचा जप केला पाहिजे. श्रीमद भागवताचं श्रवण कीर्तन केलं पाहिजे. कृष्ण प्रसाद ग्रहण केला पाहिजे. तीर्थयात्राचं दर्शन घेतलं पाहिजे. आपल्या जीवनातलं सर्व काही जेव्हा तुम्ही सर्व अर्पण माझ्या जीवनात दुसरं कोणीच नाहीये भगवंताशिवाय सोडून, तेव्हा उद्धार होतो. आपल्याला वाटत मी आता दोन माळा ओढते आणि म्हणजे भगवंत उद्धार करतील, करतील, टाइम लागेल. तुम्ही तिळमिळतेने, तळमळतेने, तीव्रतेने जेव्हा करताना, जसं तुमचे लहान मुलगा रडत असेल, मुळमुळ रडत असेल तर तुम्ही किती लक्ष देणार? पण जेव्हा टॅ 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 पडत असलं, सगळे कामं सोडणार, ये का बोल, तू का बोंबलतो, ये बाबा माझ्याजवळ, मग त्याला चॉकलेट खाऊ घाल, हे खाऊ घाल. त्याच प्रकारे भक्तीमध्ये जोपर्यंत भगवंताला तळमळतेने आपण करत नाही तोपर्यंत भगवंत येत नाहीत. आपल्याला भक्ती म्हणजे कशी? आर्टिफिशियली, वरची वर. देवा तू खुश राह, मी पण खुश राहतो, तू टेन्शन घेऊ नको, मी घेत नाही, नाही चालत. भक्ती म्हणजे सॅक्रिफाईस किंवा त्याग केल्याशिवाय होत नाही. आणि त्याग म्हणजे काय? कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन थोडी भक्ती करा. कम्फर्ट झोन म्हणजे काय की जी आपल्याला शरीराला हॅबिट झालेली आहे, की एक परंपरा झालेली आहे, नाही, त्याच्या बाजूला येऊन सकाळी उठा, ब्रह्ममुहूर्त उठा, भगवंताचं नाव जप करा, थोडा मोबाईल बाजूला डबरा ठेवा, फेका बाजूला, गीता वाचा, भागवत वाचा, वेळात वेळ काढून थोडं प्रवचन ऐका, ही भक्ती आहे. आणि असे जेव्हा करता तर शेवटी भगवंताचं नाव एक मुकुंद. का बरं मुकुंद आहे? या शब्दाचा अर्थ जो मुक्ती प्रदान करणार त्यांना मुकुंद म्हटलेलं आहे. म्हणून दहाव्या स्कंदामध्ये वसुदेव आणि देवकी कृष्णाला कृष्ण ह्या शब्दांना नाही उच्चारत, मुकुंद म्हणतात. मुकुंद का? की तुम्हाला आमच्या कारागृहातून आम्हाला तुम्हीच मुक्ती देऊ शकतात. कारागृह तर आहेच, पण ह्या भौतिक जगातून मुक्ती देणारे तुम्हीच आहात.
म्हणून त्यांचं नाव मुकुंद पाडलेलं आहे. आणि इथे श्रील प्रभुपाद एका तात्पर्यामध्ये श्रीमद भागवताच्या 11व्या स्कंदात 5वा अध्याय श्लोक नंबर 41 मध्ये म्हणतात की देवर्षी भूत नृताना पितृना नायकिं करो नायम ऋणुच राजन सर्वात्मा शरणम शरण्ये गतो मुकुंद परिहर्तम. म्हणजे ते म्हणतात की जर भगवंताची भक्ती केली तर तुम्ही 5 ऋणातून मुक्त होतात. कोणते ऋण? देव ऋषी, देवाच्या ऋणातून. म्हणजे जेव्हा पितर घालायचे असेल तर देवाची पूजा केली जाते, तर्पण केल्या जातं, देवपूजा. दुसरं ऋषी ऋण. ऋषी म्हणजे कोणी संतांचं प्रवचन ठेवतात, कीर्तन ठेवतात किंवा जे ग्रंथ दिले त्या ग्रंथाचं वाचन, त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी काय ऋषी ऋण. तिसरं आहे आप्त. आप्त म्हणजे नातेवाईक, त्यांना बोलवतात आणि बोलवून त्यांना अन्न देऊन त्याचं पुण्य होतंय. नुर्णा, नुर्णा म्हणजे राजा. या सगळ्यातून काय होतं आणि सगळ्या शेवटी पित्र. या पाचही ऋणातून मुक्त कधी होईल? या सगळ्यांना मुक्त करणं कठीण आहे. पण ते म्हणतात का नायम किंकरो नायम ऋणांचे राजन, पण सर्वात्मा शरण्य शरण्य म्हणजे जो भगवान आहे विष्णू, त्यांना जो कोणी शरण जातो गतो मुकुंद परिहार करतम. एकदा जर शरणागत झाला तो भगवान मुकुंदाला, तर बाकी कोणती गोष्ट करण्याची गरज नाही. भक्ती जेव्हा केली तेव्हा भगवंत या सगळ्या ऋणातून मुक्त होतात. आणि भक्ती नाही केली त्या सगळ्या ऋणातून तुम्हाला जिवंतपणे मग ऋण फेडावं लागतात. आणि जिवंतपणे नाही केलं तर मग 10व्या दिवशी, 13व्या दिवशी वर्ष श्राद्ध, पितृपक्ष याच्यामधून तर ऋण मुक्त होण्याचे विधी दिलेले आहेत. म्हणून आपण प्रत्येकानं पितृपक्षाच्या काळामध्ये भक्ती केली पाहिजे आणि आपल्या पूर्वजांचा आपला तर उद्धार केलाच पाहिजे, पण आपले जे पूर्वज आहेत त्यांचा पण आपण उद्धार केला पाहिजे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.